नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे, म्हणजे तुळशी विवाह भाग एक. तर मस्त हळदीचं लेपन वगैरे करून छान अशी रांगोळी काढलेली आहे. उंबऱ्याला छान असं हळदीचं लेपन केलं. शुभकार्य म्हटलं की हळदीचं लेपन करायचं आणि दाराचं नमस्कार करून देवपूजा वगैरे इथे झालेली होती. नंतर दिवसभराचं रुटीन मी आपल्याला तसं शेअर केलेलंच आहे. तर आता संध्याकाळची वेळ आहे. आता आत करायचा आहे गोडाधोडाचा स्वयंपाक. अगदी थोडासाच आहे, खूप जास्त नाही, दोनच जण आहोत, त्यामुळे वरण भाताचा छोट्या छोट्या पातेल्यांमध्ये कुकर लावला, वरून ना बटाटे असे चिरून ठेवून दिले, म्हणजे तिघं ना एकाच वेळेस शिजून होतील. आणि कणिक मळायला घेते. आणि मला ना जरा आज पुऱ्या करायच्या आहेत, खरं सरांना पोळ्याच खायच्या होत्या, पण म्हटलं नको, जरा गोडाधोडाचं ना मस्त पुरी भाजी पण करूया त्याच्यासोबत. म्हटलं गोडाधोडाचं म्हणजे खूप काही नाही, मला आहे शुगर, त्यामुळे मी काय करते ते बघूया जरा, पण एखादा तरी पदार्थ गोड करणार आहे मी. पुऱ्यांची कणिक मळून घेते, म्हणजे ना हे लागोपाठ करून बाजूला ठेवून देते. आणि मला झाडझूड पण करायची आहे अजून, आणि दिवाबत्ती पण आपली संध्याकाळची करायची आहे. आणि जरा वातावरण जरा मला वेगळंच वाटतंय, बाहेर जाऊन बघते म्हटलं, असं का बरं अंधारून आलेलं.
पण बाहेर बघा पाऊस किती जोरात येतोय.
मला वाटलं म्हटलं ख आधी स्वयंपाक करून ठेवेल आणि मग लगेच आपण तुळशी विवाह करू, पण बघा ना बाहेर वातावरण कसं झालेलं आहे. आणि बघा साडेसहा वाजताच असा अंधार पडलेला आहे आणि सगळीकडे बघा धोधो असा पाऊस पडतोय.
वातावरण एकदम डेंजर झालेलं आहे. पाऊस खूप जोरात येतोय, खूप जोरात येतोय.
तशा आपल्याकडे तुळस भरपूर आहेत, पण खाली आहेत लावलेल्या आणि तुळशी वृंदावनमध्ये आहे. तर बाहेर तुळशी वृंदावन असल्यामुळे पाऊस येत असल्यामुळे कसं करावं आता तुळशीचं लग्न, तो एक प्रश्न पडला आहे. पण नाही, मी थोडा जरी पाऊस थांबला ना तेवढ्याही वेळात का होईना, पण केल्याशिवाय मी राहणार नाही आहे तुळशीचं. संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती आधी करून घेते. आधी छान झाडझूड वगैरे करून घेतली, म्हणजे तुम्ही बघितलं स्वयंपाकाला सुरुवात केली आणि लगेचच झाडून घेतलं. संध्याकाळची झाडझूड ही झालीच पाहिजे. आणि नंतर जास्त म्हणजे जेवणानंतर एवढं नाही, मी फक्त किचन झाडते, मग मग जास्त झाडायचंही काम राहत नाही. आणि संध्याकाळचं कसं लक्ष्मी यायची वेळ असते, त्याच्या आधी ना झाडझूड करून घ्यायची, दिवाबत्ती करायची, म्हणजे ना घरात प्रसन्न वातावरण तयार होतं. आत ॲटोमॅटिक अशी म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. चला आता पटकन पुऱ्या तळून घेते आणि साईडला ठेवते. ॲक्च्युली मला ना त्या गरमागरम करायच्या होत्या, पण ना आपला व्हिडिओ ब्लॉग पण व्यवस्थित झाला पाहिजे म्हटलं. जर पाऊस थांबला तर लगेचच मी आपलं तुळशीचं लग्न करायचं ठरवलं, मगाशीच तुम्हाला म्हटली, म्हणून म्हटलं आधी ना पुऱ्या करून घेते.
पण काही म्हणा, गरम गरम पुऱ्या खायची मजा वेगळीच असते बरं का. पण थोडंसं ना आवडीला आज मुरड घातली आहे. खैरनार सरमध्ये आले आणि म्हटले म्हणे बघा पाऊस काय चालू झालाय म्हणे याचं
देव देवबाप्पा की म्हटलं पावसाचं बटन चालू करून चार धाम यात्रेला निघून गेले.
काय म्हणते, वर्षभर पाऊस.
वरचे वर पाऊस बघा ना हो, आता किती दिवस झाले कंटिन्यू रोज पाऊस असतो, असा एकही दिवस जात नाही की पाऊस नाही असा.
हा ना,
हा. आता तर हे लक्ष्मीपूजन पासून कंटिन्यू सुरू आहे पाऊस, आज तागायत कंटिन्यू आहे.
हो ना, किती नुकसान.
किती नुकसान आहे, खूप नुकसान आहे हो.
सारखा पाऊस येत होता म्हणून ते बाहेर बसलेले होते आणि अचानक त्यांना वाटलं <laughs> काय म्हणे की बघ ना गं हा पाऊस बघ कसा येतोय म्हणे सारखा म्हणे, कसा जसं काही बटनच विसरलाय म्हणे तो बंद करायचं.
काय म्हटले खैरनार सर? बघितलं? पण आता असं आपण म्हणतो ना, आता गावाकडे काय मायव काय देवनी लाई जवळ माय तिथलं नुकसान करी राहणार असं हे एक फार म्हणजे वाईट आहे बरं का. आता शेतकऱ्याने काय काय करावं बरं, कसं करावं. मध्यंतरी कांदे सडायला लागले होते, कांदे घाई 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 काढले, नंतर कांद्यांचा भाव वाढला, कांदे सगळे संपले त्यांचे विकायचे. आणि आता कपाशी येते तर कपाशी बोंडामध्ये उगून राहिली, सरकी उगते. खरंच देवबाप्पा बटन विसरलेला आहे, म्हणजे ना स्विच ऑन करून दिलेला आहे आणि स्विच ऑफ करायचं विसरलेले.
पुऱ्या झाल्या, आता झाकून ठेवून देते म्हणजे त्या मऊ तरी राहतील जेवताना. पुऱ्या झाल्या आणि लगेच आता कुकर उघडून बघितला तर मस्त असे बटाटे शिजलेले आहेत. पूर्ण हवा जाऊ दिलेली आहे, कारण ना हे वरचं झाकण असल्यामुळे जरा भीती वाटते मला नेहमी बरं का. मी पूर्ण अगदी चेक करून करून आणि कुकर उघडत असते. एक दोनदा ना नाशिकला असा अनुभव आलेला आहे, वरती झाकण उडून गेलं होतं आणि डायरेक्ट छताला आपटलं होतं. बटाटे शिजलेले आहेत पण गरम आहेत ना, ते जरा साईडला ठेवते आणि वरण वगैरे करून घेते. चला आता स्वयंपाक छान झालेला आहे, पुऱ्या पण झालेल्या आहेत, वरण झालेलं आहे. आणि वरण ना जरा डाळ मी अशी थोडीशी कच्चट ठेवलेली आहे, कारण खरं सर जास्त शिजलेली डाळ आवडत नाही आणि मी वरण जास्त नाही खात, मी फक्त वरवरचं ते पातळ पाणी असतं ना वरणाचं तेवढंच खाणार.
दुधातला शिरा केलेला आहे.
न झालेला आहे.
छान स्वयंपाक झालेला आहे. आता बघू, थोडंसं वाट बघते पाऊस बंद व्हायची आणि मग नंतर मग पूजा करायची तुळशीची.
आता पाऊस थोडासा बंद झालेला आहे तर मी आता पूजा करून घेते, म्हणजे तुळशीचं लग्नाची तयारी वगैरे सगळं करून घेते. इन्व्हर्टरचा एकच लाईट इथे बाहेर लावून घेतला. आतले लाईट चालू असतात पण कमी व्होल्टचे असतात, तर त्याच्यामुळे ना जास्त मग इन्व्हर्टर संपत नाही. मग ते कसं आहे, रात्रभर लाईट नाही आली तर आपली आपली म्हणजे जुजबी तयारी कायम असावी ना. चला आता मी पहिले सुरुवातीला ना इथे कलश मांडून घेते, म्हणजे कलश आणि तुळस असं सगळं एकत्र लग्न आपण लावणार आहोत. कळशाला विष्णूचं रूप दिलेलं आहे मी.
आणि आता हळद लावून घेऊ. तुळशी मातेला हळद अशी छान मस्त भिजवून आणली मी, घरातूनच भिजवून आणली. म्हटलं हळद लावून घेऊ आणि नंतर मग सगळी तयारी करू. वृंदावनमध्ये तुळस आहे, नाहीतर जर कुंडीत असती ना मग मी घरात मग छान असं केलं
मला नाही माहिती सांगायला.
इकडे घे चांगला.
असतं सगळं असं सागर संगीत. पण ना वरून थोडं थोडं बारीक बारीक पाऊस मात्र चालूच आहे. मग असू दे म्हटलं तर करायलाच हवं. या दिव्याच्या इथे कसं थोडंसं शेड असल्यामुळे दिवा व्यवस्थित आहे आणि दिवा साक्षीला असावा म्हणून आधीच लावून घेतला. म्हणजे पूजेतून आपलं लक्ष जर इकडे तिकडे विचलित झालं ना तरी पण दिवा साक्षीला असतो आणि पूजेला तो म्हणजे प्रमाण असतो तो आपल्यासाठी. आता तुळस मातेचा साज शृंगार करू. विष्णूबरोबर विठोबाबरोबर असं म्हणजे, आणि विठोबाची विष्णूची प्रिय अशी तुळस आहे.
इकडून या.
तर तुळशी मातेचं लग्न आज आपण करत आहोत. विष्णूचंच रूप विठोबा आहे, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत.
तो अंधार पण दाखवून दे.
तर आता बघा एकच लाईट चालू आहे आणि सगळीकडे पूर्ण असा काळोख पसरलेला आहे, म्हणजे अंधार आहे. लाईट असते ना तर सगळे लाईट लावले असते मी बाहेरचे, आणि आपलं तुळशीचं लग्न एकदम मस्त उजेडात दिसलं असतं सगळ्यांना. तर आता मंगळसूत्र घालते. हा तुळशी_विवाह खूप छान असा वाटतोय, मस्त असा निसर्गाच्या साक्षीने होतोय आणि मस्त असं रिम रिम रिमझिम पाऊस पण सुरू आहे. मातेचं लग्न आता इथे लागलेलं आहे, म्हणजे इथे कलश मांडलेला आहे, त्यासोबतच मी लग्न लागले लावलेलं आहे. आणि म्हणजे कसं मंगलाष्टक वगैरे न म्हणताच आपण इथे पूजाविधी पटपट आटोपतो आहे, कारण ना पाऊस खूप येतोय, मध्ये झरझर सरी येत आहेत आणि आधी बारीक पण सुरू आहे. तर आता बघा ओटी भरते आणि आता मातेची ओटी भरल्यानंतर आरती म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने मी तुळशी_विवाह संपन्न केलेला आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. जरा मी ना मग बोलवलं असतं सगळ्यांना, पण प्रत्येकाच्या घरी पूजा असतेच, पण तरी एकमेकांकडे आलो गेलो असतो. पावसामुळे कोणीच कोणाकडे येऊ शकलं नाही आज.
थांब, हा एक एकच मिनटं, एकच मिनटं, एकच मिनटं बाळा, झाले पूजा.
विष्णू, विठोबा आणि तुळशी मातेला आता आपण जेवण अर्पण करूया, म्हणजेच नैवेद्य देऊया. नैवेद्यासाठी केलेला स्वयंपाक मी आणलेला आहे आणि आता नैवेद्य देते.
तुम्ही पण पाय
हम्म.
माझा पुतण्या इतक्यात आलेला आहे, बरं झालं म्हटलं आला. त्याच्या गाडीचा थोडासा फ्लॅश पडेल तर होईल म्हटलं, जरा व्यवस्थित असं दिसेल. पण म्हणजे आमच्या लक्षात नाही आलं होतं आत्तापर्यंत. आमच्याही गाडीचा आम्ही फ्लॅश टाकू शकलो असतो. मग मी त्याला मध्ये बोलवलं.
बस ये काही नाही, तो नाही काही प्रॉब्लेम.
आले का तुम्ही?
हा गाडी
<laughs> हा,
कोण आलं रे दादा? हा बस बस बस, एकदम भारी.
अरे लग्नाला कोण आलं? ये, तुम्ही पण घ्या आरती घ्या.
हो हो,
म्हणजे पद्धतशीर उजळ बी दिसत.
या एकदम भारी झाला, एकदम व्हिडिओ मस्त झाला.
हम्म. हम्म. आत्ता किती छान वाटतंय बघा.
हा.
झालं व्यवस्थित? येस, मस्त.
तुळशी माते सर्वांना सुखी ठेव, सर्वांना आरोग्य मिळू दे आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि सगळ्यांचे लग्न कार्य व्यवस्थित पार पडू दे. चल दादा, तू पण पाया पडून घे. पावसामुळे थोडासा अडथळा आलेलाच आहे, पण तरीही तुळशी_विवाह अगदी मस्त झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हं, चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.